आज आपल्याकडे बोईसर आणि कोथरूड पुणे येथून एक साधक कुटुंबीय आले आहे. आपण त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी राजेश कांबळे, बोईसर केंद्र.
नमस्कार, मी कुमार स्मित राजेश कांबळे, बोईसर केंद्र.
नमस्कार, मी सौ ज्योती राजेश कांबळे, बोईसर केंद्र.
नमस्कार, विमल आगावणे, अंधेरी केंद्र.
नमस्कार, मी सौ शकुंतला दीपक आगवणे, कोथरूड केंद्र.
मी स्वरोम आगावणे, कोथरूड केंद्र.
नमस्कार, मी दीपक आगवणे, कोथरूड केंद्र.
या पूर्ण कुटुंबामध्ये वैशिष्ट्य असं की इथे जी दोन लहान मुलं आहेत, आपण सांगतो की उच्च लोकातून मुलं पृथ्वीवरती जन्माला येतात, तर यांच्यामध्ये पण अशी काही वैशिष्ट्ये आहेत जी उच्च लोकातल्या मुलांप्रमाणे आपल्याला दिसून येतात. तर आता आपण त्यांची त्यांच्या पालकांकडनं आणि स्वतः त्यांच्याकडनं त्यांची वैशिष्ट्य जाणून घेऊया.
त्याचे लहानपणापासूनच त्याचे असे गुण आहेत ना की काय म्हणजे सा कळत होतं की त्याला बाहेर खेळणं, मुलांमध्ये मिक्स होणं हे त्याला आवडायचं नाही. कधी त्यानं पतंग उडवले नाही, भोवरा खेळला नाही, गोट्या खेळल्या नाहीत. त्याला जा म्हटलं ना त्याला मिक्स व्हायला आवडायचं नाही, त्याला स्वतःच्याच तंद्रीमध्ये तो राहायचा जास्तीत जास्त.
दादा, तुम्हाला?
त्याचं खेळणं म्हणजे काय, ते बगीच्यामध्ये का हे करणं, का रोप लावणं वगैरे, किंवा काय देवाची प फोटो वगैरे पाहिले किंवा मूर्ती पाहिले, त्यांना सजवणं, त्यांना पुसून घेणं, त्यासमोर फूल ठेवणं, हे असे लहान म्हणजे एक दीड दोन वर्षापासूनचं मी पाहतोय त्याला जास्त, ते त्याच्यात जास्त त्याचं लक्ष असतं.
हां, म्हणजे आपण म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं लहानपणापासूनच त्याच्या कृतीतून आपल्याला दिसत होतं की त्याच्यामध्ये काहीतरी इतर मुलांपेक्षा वैशिष्ट्यपूर्ण आहे. दीपक दादा, तुम्ही त्याचे मामा ना, तर लहानपणापासून तुम्ही बघत असाल त्याला, तुम्हाला काही सांगायचं त्याच्याबद्दल?
हो ना. स्मितचं वैशिष्ट्य म्हणजे की आहे ना, लहानपणापासून आहे ना, काहीही अ, देवांविषयी किंवा असं भजन किंवा काही काहीही कुठलीही गोष्ट जी देवाच्या संबंधित असेल, तो लहानपणापासून म्हणजे त्यात इतकं की तो समरस होऊन ते ऐकणं. आमच्याकडे अ, दहा दिवसाची गणपती होती आधी.
हं, हं.
अ, तर मग आवर्जून ते आरती घेणं आणि गणपतीला काय हवं नको ते म्हणजे साक्षात समोर देव बसलेला आहे आणि त्याला काय हवं नको ते तिथं लक्ष देणं, म्हणजे इतकं समरस होऊन तो करायचा आणि इतका त्याच्यात भाव असायचा.
हं.
तो लहानपणापासूनच म्हणजे आम्हाला खूप म्हणजे शिकायलाही मिळालं खरं तर त्याच्याकडून, की आम्हाला कसं देव साक्षात समोर असल्यानंतर आम्हाला कसं भाव ठेवायला हवा ना.
वहिनी, तुम्हाला काय सांग?
हो, स्मितच्याबद्दल मला खूप म्हणजे जेव्हा मी लग्न होऊन आले तेव्हा असं वाटायचं की हा स्मित कसं लहान आहे पण सगळ्यांना असं नाही का ज्ञान शिकवतोय, जणू काही अवतारी असल्यासारखं. नाही मामी हे बघ इथं दिवा विजला, अगं लाव ना, असं म्हणजे आठवण करून द्यायचं. काही झालं तुळशीला आज दिवा लावायचा, आज आपल्याकडे दिवाळी आहे, मग विजू नाही द्यायचे, दिवे लावायचेच असं. म्हणजे त्याची कृती प्रत्येक अशी ना देवाशी संबंधित असायची अशी की वाटायचं हा जणू काही अवतारीच आहे की काय असं.
स्मित, तुला काही सांगायचं आहे का?
मला असं सांगायचं की मी जेव्हा पण देवाचं काय अशी पूजा वगैरे करतो ना, तर मला मला आजूबाजूचं काय चाललं ना ते म्हणजे कधी कधी असं क्षणभर कळतच नाही काय चाललं आहे. मी नुसतं त्याच्यातच रमावून रमून जातो. ते देव म्हणजे आता देवाची पूजा करत असणार तर आजूबाजूला काय चाललं आहे ते क मध्ये मध्ये म्हणजे काही क्षणाला कळत नाही.
म्हणजे आजूबाजूला काय, म्हणजे व्यक्तीच दिसत नाही का, ऐकू येत नाही, कसं?
नाही, काही ऐकू येत नाही. माझं लक्ष फक्त देवांच्या फो मूर्तींना कधी पुसण्यात वगैरे असतं, ते तिथेच असतं.
असं कधीपासून होतं?
असं लहान असतानापासून होतं.
प्रत्येक आणि तो मला खूप मदत करतो सत्संगाला जायला. तो कधीच नाही म्हणत नाही. तू जा, सेवेला जायचं आहे तर तू जा. आणि त्याला प्रत्येक सेवेला माझ्याबरोबर यायला, ग्रंथ प्रदर्शनाची त्याची सगळ्यात आवडती सेवा आहे. त्याला यायला खूप आवडतं ग्रंथ प्रदर्शनाच्या सेवेत. आणि त्याच्यामध्ये आत्ता आता क्षात्रवृत्ती पण दिसायला लागलेली आहे. आता कसं ना, बाबांचं जेव्हा निधन झालं तेव्हा आम्हाला जेवायला एका ठिकाणी बोलवलेलं नातेवाईकांकडे. तर हा मला आई आई हाक मारत असतो आता ना, आई. तर एक काकू आहेत, त्या वयस्कर आहेत, त्यांनी उलट ऐकून आनंद झाला पाहिजे. पण समाजात कसं बघा, मन कसं झालं आहे लोकांचं, अरे आई काय म्हणतो, पुरा जुनं पुराणं, मम्मी का नाही म्हणत. एकदा झालं, हा माझ्याकडे बघून हसला. दुसऱ्यांदा पण त्यांनी येऊन आई हाक मारली, ह्याने जशी मला आई आई हाक मारली की त्या त्याला टोचायच्या.
तिसऱ्यांदा ह्याने सरळ त्यांना विचारला, मम्मी म्हणजे काय आणि आई म्हणजे काय? त्या काकूंना सांगताच येईना. <laughs> त्या अशा बघत बसल्या, काय आता उत्तर देऊ एवढ्या लेकराला. तर त्या काकूंना म्हणाला, मम्मी म्हणजे मम्मी मम्मी डेड बॉडी, आणि आई म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, म्हणून मी आई म्हणतो. <laughs> त्या गप्पच झाल्या अगदी, हां बाबा तू आईच म्हणतो, आईच म्हणे.
तुला कुणी शिकवलं आईचा अर्थ?
माझी जी लहान बहीण आहे ना राधा, तिने शिकवलं.
हो.
ती म्हणते आई म्हणायचं, मम्मी नाही म्हणायचं. कोणी पण आई मम्मी म्हटलं ना तर ती लगेच म्हणते आई म्हणायचं.
म्हणजे याच्यावरनं लक्षात येतं की पुढची पिढी किती म्हणजे आपल्यापेक्षा पुढे आहे याच्यावरनं लक्षात येतं. आपल्याला पण आत्तापर्यंत आईच्या या शब्दाचा अर्थ माहिती नव्हता, म्हणजे मला माहिती नव्हता. बरं, आपल्याकडे स्वरोम पण आलाय ना, लहानपणापासून, म्हणजे त्याच्यामध्ये काय गुणवैशिष्ट्य तुम्हाला बघायला मिळाली तर त्याबद्दल सांगा.
स्वरम स्वरमची गुणवैशिष्ट्य असं सांगायचं म्हटल्यानंतर त्याच्याबद्दल असं जाणवायला लागलं की तो काहीतरी कुठल्यातरी कारणासाठी हट्ट करणं किंवा जे खेळणं हवं आहे ते म्हणजे हवंच आहे, म्हणजे असं त्याचा हट्ट तो नसायचा. त्याचा हट्ट म्हणजे जरा वेगळाच असायचा की आहे ना कुठल्या तरी पाखरांबरोबर बोलणं किंवा नवीन काही प्राणी दिसला की त्याच्याशी त्याला वेगळंच काहीतरी म्हणजे आहे ना त्याचा असं की आहे ना तो कोणाशी तरी आहे ना म्हणजे त्याच्यामध्येच तो दंग असायचा.
त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे त्याला ना एकांत खूप आवडतो. काही माहीत नाही, आणखीही तो एकांतातच असतो. कुठेतरी कोपऱ्यात जायचं, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जायचं आणि एकांतात खेळायचं, एकटंच खेळायचं असं. आणि जास्तीत जास्त वेगळं सांगायचं म्हणजे आता सनातनमध्ये आल्यापासून त्याला पप्पांचे सगळे त्याने स्तोत्र हे कृष्णाचं वगैरे पाठांतर केलेलं श्लोक पाठ आहे त्याचे, गणपतीचं स्तोत्र पाठ आहे, संकटनाशन ते पण पाठ आहे. पटकन लक्षात राहतं त्याच्या. सगळ्या शिक्षिका म्हणतात हा वेगळा वाटतो की नाही का शांत, आमची मुलं काशी नाही आहेत, हा वेगळाच, ह्याची वर्तणूक पण वेगळीच आहे, आम्ही किती ओरडतो तरी आमची मुलं ऐकत नाहीत आणि मी ह्याला ओरडत नाही <laughs> तरी हा असा शांत आहे आणि वेगळ्या स्वभावाचा आहे. शेजारी पण सगळे हा वेगळाच वाटतो. आमच्या मुलांना सांगा ना थोडंसं स्वरमबरोबर त्याला पाठवा ना, त्या थोडंसं खेळू द्या, म्हणजे त्याच्या नादाने तो पण सुधरेल, पण हा जातच नाही.
काकू, तुम्हाला काय सांगायचं आहे स्वरोमबद्दल?
फोनवर बी बोलायला लागलं, काय तू माझ्याकडे आमच्याकडे ये ना आजी, आमच्याकडे का नाही येत, तू आमच्याकडे पण श्रीकृष्ण आहे. त्याचं हेच बोलणं असतं सारखं. <laughs>
ह्या दोघांचा एक खेळ आहे ताई, स्मित आणि स्वरमचा खेळ आहे. दोघे आले ना एकत्र की त्यांचा खेळ आहे की श्रीकृष्णाच्या तस्बिरीकडे बघायचं आणि त्यातलं आपण काय काय होतं एकमेकाला, तू काय आहेस ते सांगायचं. हां <laughs> हां दोघं खेळा ना.
आम्हाला खेळून दाखवा ना.
हां
तू तू श्रीकृष्णाच्या बासुरीतला नाद आहेस.
तू श्रीकृष्णाचं चैतन्य आहेस.
तू श्रीकृष्णाचं सौंदर्य आहेस.
तू श्रीकृष्णाचं नाम आहे.
तू श्रीकृष्णाचं तेज आहेस.
तू श्रीकृष्णाची बांगडी आहे.
तू श्रीकृष्णाचे अलंकार आहेस.
तू श्रीकृष्णाचं मुकुट आहे.
तू श्रीकृष्णाचा मोरपीस आहे.
तू श्रीकृष्णाचं शंख आहे.
तू श्रीकृष्णाच्या शंखातला नाद आहेस.
तू श्रीकृष्णाचा चेला आहे.
तू श्रीकृष्णाची बासरी आहेस.
म्हणलं ना.
ह्यांचा असा खेळ.
जे जे रिपीट होतं ना तिथे थांबायचं, असं आहे ह्यांचं.
छान खेळ आहे ना?
म्हणजे तो आता आउट झाला. तो दोन वेळा म्हणाला तो.
कोणी शिकवला हा खेळ?
आम्हीच आमचा खेळ.
हो.
राधा आधी मी काय पण बोलत होतो तेव्हाच आम्ही असं जेव्हा त्या आत्याने सांगितलेलं असंच ते श्रीकृष्णाचं काहीतरी बघून म्हणा.
<laughs>
राधाकडे गेलेला ना हा, तेव्हा ह्यांनी श्रीकृष्णाचं खोली तयार केलेली आणि राधाला ह्याने सांगितलेलं की श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण जेवायचं नाही. मग हे दोघं ना आम्ही त्यांच्याकडून लेट जरी आलो ना बारा वाजता, तर श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायचे आणि मगच जेवायचे. आणि कुठे बाहेर पाहुण्यांकडे जेवले तर ते दोघांना पण वाटायचं, अरे आज आपण काहीच नाही दाखवलं श्रीकृष्णाला, काहीच नाही दाखवलं श्रीकृष्णाला. चु एक सुटपुट असतं ना मनाला, ती या मुलांमध्ये खूप जाणवते ताई.
आणि अ, तू म्हणजे हे दोघं आहेत ना, तर त्यांचा अनुसंधानाचा भाग कसा असतो एरवी? म्हणजे जे बाहेरची मुलं असतात ना, तर ते कसं कायम कार्टून बघणं किंवा टी व्ही बघणं किंवा मग इतर काहीतरी खेळ खेळत राहणं, गेम्स खेळणं, असं काय काय त्यांचं सुरू असतं. तर मग ह्यां ह्यांचा भाग कसा असतो? ते पण असे काही खेळ खेळतात का? का नेहमीच ते ईश्वराच्या अनुसंधानात असतात?
आता थोडं रजतमात गेल्यावर मुलांना आपल्याला खरं तर आम्हालाही पाल्य म्हणून कळत नव्हतं, पण ह्यांचं कसं ना, लहान असताना स्मितनं अभ्यास करायला बसला की त्याला आपोआप प्रार्थना सुचायच्या आणि त्या तो अभ्यास ना जास्त करून घ्यायला लागायचा नाही.
हं, हं, हं.
स्वत एकदा केला ना, प्रार्थना केल्याने किती फायदा होतो, मग ते आजूबाजूच्या लोकांना कळायला लागलं. मग त्याने जमून ना बालसंस्कार वर्ग घ्यायला सुरुवात केली. आम्ही एका ठिकाणी राहायचो तिथे, आणि मग रामरक्षा त्या मुलांकडून करून घेऊया आई आपण, मारुती स्तोत्र. सुट्ट्या वाया कशाला घालवायच्या ना, जितकी मुलं आहेत दिवाळीची बाहेर जातात, आजोळी जातात मुलं, जितकी मुलं आहेत त्यांना घ्यायचं आणि रामरक्षा बोलत राहायची बालस. आणि शाळेत येता जाताही मित्रमैत्रिणींबरोबर मारुती स्तोत्र बोलत राहायचं, म्हणजे वेळ नाही वाया घालवायचा. हे त्याच्याकडून मला शिकायला मिळालं असं.
हं.
आणि प्र आणखी एक प्रसंग कसा ना, एक दिवशी मी आपली कामातच होते आणि हा शाळेत जायच्या एक पंधरा वीस मिनटं असाच श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे बसलेला आणि मला म्हणाला की मला पाणी प्यायचं आहे. मी पाणी त्याला आणून दिलं आणि तो इतका तल्लीन झालेला. मी आत बाहेर स्वयंपाकघरातून खोलीमध्ये येत होते, बाहेरच्या बघत होते, हा आपला त्या मु तसबिरीकडे बघतच होता, खूप टक लावून बघत होता. मला वाटलं हा असाच बसलाय, असं असा बसतात ना लहान मुलं तसबिरीकडे तसा.
हं.
तर काही वेळाने ना हा ओर असा ओरडायला लागला, श्रीकृष्णाने पाणी पिलं, श्रीकृष्णाने पाणी पिलं. तर मला वाटलं की ह्याने पिलं म्हणून स्वतःलाच म्हणतोय की काय असं. तर का ताई पाहिलं ना तर <laughs> खरंच श्रीकृष्णाच्या तसबिरीवर ना तुषार होते असे, पाणी पडलेलं असं तसबिरीकडे, तो म्हणजे ओठांवर पाणी होतं.
हं, हं, हं.
तर तेव्हा पण माझं म्हणजे असं एवढं पटकन कळालं नाही की मला वाटलं हा काहीतरीच बोलत असेल, पण नंतर पाहिल्यावर एवढा भाव जागृत झाला ना माझा, बापरे की काय आहे, ही भगवंताचीच कृपा आहे खरंच. तेव्हा चौथीत असेल स्मित, पण त्याला तो भाव होता, तो इतका तन्मयतेने बोलत होता ना की मी काय करते बा, आजूबाजूला काय चाललंय, काहीच त्याला त्याचं देहभान राहत नाही राहत नाही असं इतका तल्लीन होतो. देवपूजा तर इतकी मन लावून करत असतो ना, त्याला तिथे कोणी आलं गेलं त्याला सांगावंही लागत नाही की श्रीकृष्णाला तुळशीपत्रच व्हायचं. लहानपणापासूनच हे सगळे उपजत गुण आहेत. असं कोणत्या देवाला कोणतं फूल आपण मुलांना पाठ करून घेतो ना की कोणत्या वारी कोणती श्लोक म्हणायचे, हे लहानपणापासूनच ह्या मुलांमध्ये ह्याच्यामध्ये तर पाहायला मिळाले आहे.
हो. दादा तुम्ही सांगा दोघांबद्दल पण, कसं अनुसंधान असतं, तुम्हाला काही लक्षात?
अनुसंधान स्मितबद्दल सांगायचं झालं तर तो तर असतोच, म्हणजे देवपूजेचं आणि करतच असतो तसा तर. आणि त्यांच्या त्याच्याकडून म्हणजे ना प्रत्येक गोष्टीमध्ये शिकायला मिळतं. आणि गेल्या वेळेला मी इथं ज्या वेळेला रामनाथी आश्रमात आलो होतो त्यावेळेला तोच मला सेवेमध्ये घेऊन गेलेला जतन विभागात आणि मला दाखवत होता ही सेवा अशी आहे, ही अशी आहे, मामा तू ही कर, मम्मी ही करतोय मी. आणि पूर्ण जेवणाची वेळ जरी झाली तरी त्या वेळेचा म्हणजे आपल्याला जेवायला जायचं आहे याचं भान नसायचं त्याला. म्हणजे इतकं भावपूर्ण सेवा असायची तिची आणि परिपूर्ण झाल्याशिवाय म्हणजे मला त्याच्याकडनं शिकायला मिळालं की परिपूर्ण सेवा आणि भावपूर्ण सेवा कशी करायला हवी.
आणि स्वरोम?
आणि स्वरमचं अनुसंधान म्हणजे कसं की स्वरम ही हा असा म्हणजे कुठेतरी आहे ना एकटाच कुठल्या तरी बॉक्समध्ये बसणार, काहीतरी स्वतःच्याच म्हणजे त्याचा तो त्याच्याच भानात असतो. म्हणजे असं कुठेतरी आहे ना कॉटच्या खालीच बसणार आहे आणि काहीतरी करत चालू असतं त्याचं. घरामध्ये दहीहंडी आहे, तर दहीहंडी जरी त्या दहीहंडीमध्ये असं मोरपीस आहे आणि बासरी आहे, तर दहीहंडी जरी हल्ली तरी तो सांगतो की श्रीकृष्ण आला आहे इथं. म्हणजे तो असं सारखं अनुसंधान, म्हणजे काही ज पूजा जरी असेल तरी त्याची परिपूर्ण तिथं जवळ कापूर आहे का, अग उदबत्ती घेतली आहे का, म्हणजे पूर्ण त्याचं लक्ष. हे नाही हा, हे घ्या, हे घ्या आधी हे घेऊन बसा, अच्छा तू दिवा पेटवलेला नाही, आधी माचीस कुठे आहे ते बाजूला ठेवून घ्या, आग म्हणजे पूर्ण पूर्ण तयारी.
आणि त्याला एक सायकलचा अनुभव सांगायचा आहे. सायकलचा सांगशील? सांग.
श्रीकृष्ण घरात येतो आणि दही दहीहंडीमध्ये दही असते आणि तो खायला येतो आणि दहीहंडी गोल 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 फिरते आणि सायकल खेळतो ना, माझ्यासोबत येतो आणि तो पुढं बसतो.
हो.
मलाच काय कळत नसतं.
<chuckles> पण तुला दिसतो?
हात लावल्यावर दिस काहीतरी असंच वाटतंय.
हो.
म्हणजे श्रीकृष्ण आहे असं दिस वाटतं त्याला मग हात लावल्यावर,
आ- आणि ती दहीहंडी हलते तर तुला दिसतो का श्रीकृष्ण तिथे आला असं?
दिसत नाही, फक्त हलते.
हो.
म्हणजे तोच त्याला कळतं की असं ते म्हणजे आता श्रीकृष्ण आपल्या घरामध्ये आलेला आहे. म्हणजे तो त्याचं चालू झालं अनुसंधान, मग त्याच्याशी बोलणं, खेळणं.
राधाचं पण असंच आहे. जेव्हा हे गे स्वर्गवासी झाले ना तेव्हा ती यायला लागलेली ना ट्रेनमधून. राधाचे बाबा नव्हते आले, तर दोघं दोघीच होत्या. तर तिला बाथरूमला जायचं होतं, तर ती आता तिला राधाला ठेवून ती जाऊ शकत नव्हती. तर ती बॅग आहे, ती बॅग घेऊन ती स्वतः बाथरूममध्ये गेले. तर बाहेर तिला म्हणाले, तू इथे उभा राहा, कुठे जाऊ नको, कोणी दिलेलं काही खाऊ नको आणि इथंच परमपूज्यांचं नाव घेत उभा राहायचं. तर मग ती बॅग धरून अशीच बाहेर उभी आणि ती आतमध्ये गेली शुभांगी. मग बाहेरून आल्यावर मग आत म्हणते, हां तू इथंच उभी होते? हां आई मी इथंच उभी होते. मी श्रीकृष्ण परमपूज्य, श्रीकृष्ण परमपूज्य, श्रीकृष्ण परमपूज्य बोलतच उभी होते, मला नाही कुणी काय केलं.